हे पहा, बास्केट ब्रिजच्या बाबतीत मी हा प्रकल्प मंजूर करून आणला, बजेटही आणलं होतं. मध्यंतरीच्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये तो प्रकल्प रद्द करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु माझं नशीब बलवत्तर आहे. 2022मध्ये पुन्हा मला राज्यसभेवर संधी मिळाली आणि आता 2024मध्ये पुन्हा आपलं सरकार, आमच्या विचाराचं सरकार, लोकांच्या विचाराचं सरकार राज्यामध्ये कार्यरत झाल्यामुळं हा प्रकल्प पुन्हा पुनर्जीवित करण्यात आलेला आहे. आणि आता तो पूर्वी 170 करोड रुपयाचा होता, तो आता 780 कोटीचा झालेला आहे. म्हणजे अतिशय देखणा रस्ता Kolhapur च्या एंट्रन्ससाठी होईल. अतिशय देखणा बास्केट ब्रिज पूर्वी होता त्याच्यापेक्षाही सुंदर, म्हणजे लोक बास्केट ब्रिज बघायला येतील अशा पद्धतीचा, ज्या पद्धतीचा मुंबईचा सिलिंग आहे वरलीचा, त्या पद्धतीचा बास्केट ब्रिजचं डिझाईन झालेलं आहे. आणि हा प्रकल्प झाल्यामुळं निश्चित Kolhapur ची शोभा वाढेल, Kolhapur ची शान वाढेल. ज्या कमानीचा आपण उल्लेख केला, एक पूर्वीची कमान होती ती जीर्ण झालेली होती, कधीही पडेल अशी परिस्थिती होती, ती आता काढलेली आहे महापालिकेनं. आता नवीन जी कमान बनवण्याचा संकल्प आहे, यामध्ये बास्केट ब्रिजचा रस्ता ज्याचं लँडिंग कुठं होतं आहे, साधारणतः मला वाटतं की पूर्वीचा जो टोल नाका होता त्याच्या पुढं आणि मार्केट यार्डच्या आसपास त्याचं लँडिंग होईल आणि त्याच्यानंतर ती कमान केली गेली पाहिजे, कारण आत्ता कमान केली तर त्या पुन्हा रस्त्यामध्ये कुठंतरी अडथळा येण्याची शक्यता आहे. तर हा रस्त्याचं डिझाईन प्लॅन फायनल झाल्यानंतर, कॉन्ट्रॅक्टर फायनल झाल्यानंतर, टेंडर कोणाला तरी अलॉट झाल्यानंतर मग त्याच्या बाबतीत निर्णय घेता येईल. आणि एक सुंदर देखणी कमान Kolhapur च्या एंट्रन्सला असली पाहिजे, Kolhapur ला शोभेल अशी. ज्या पद्धतीनं Kolhapur च्या विमानतळाला आपण Kolhapur चा लुक दिलेला आहे, Kolhapur चा हेरिटेज लुक दिलेला आहे, त्याच पद्धतीची कमान Kolhapur च्या प्रवेशद्वारासाठी सुद्धा असली पाहिजे. यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
2 दिवसापूर्वी बिबट्याचा हल्ला झाला. खरं तर.